हॅलो विद्यार्थ्यांनो, माझं नाव आहे राहुल सर आणि आज आपण एक छोटासा टॉपिक बघणार आहोत ज्याचं नाव आहे pBR322. Okay, biotechnology चॅप्टरचा हा एक भाग आहे. पण तत्पूर्वी हे आपण बघू की प्लाझ्मिड्स म्हणजे कशाला म्हणतात. ठीक आहे, तर what are plasmids? Plasmids काय असतात? These are the extra, it is an extra chromosomal material. कुठे प्रेझेंट असते? Present in bacteria. ठीक आहे, तर काय असतात प्लाझ्मिड? हे असतात extra chromosomal material that is present in bacteria. Extra क्रोमोझोमलचा अर्थ काय असतो? आता बॅक्टेरियामध्ये सहसा म्हणतात की क्रोमोझोम्स नाही म्हणून, पण बॅक्टेरियामध्ये जो न्यूक्लिऑइड असतो तिथे न्यूक्लियस नाही राहत, पण तिथे न्यूक्लिऑइड असतो. एक circular DNA that is called as nucleoid हा असतो त्याचा कंट्रोल सेंटर, त्याला म्हटलं जातं बॅक्टेरियल क्रोमोझोम. आता त्याच्या व्यतिरिक्त जो कुठला डीएनए त्याच्यामध्ये प्रेझेंट असेल त्याला म्हटलं जातं प्लाझ्मिड्स. आता ह्या प्लाझ्मिड्सचं बेसिक काम काय आहे ह्या बॅक्टेरियासाठी? ओके, तर त्याचं बेसिक फंक्शन काय असतं? हा त्या बॅक्टेरियाला प्रोटेक्ट करतो. कशा पद्धतीने प्रोटेक्ट करतो? Creation of resistance against antibiotics. हा त्या बॅक्टेरियाला प्रोटेक्ट करतो, पण कशा पद्धतीने प्रोटेक्ट करतो? पुष्कळ सारे वेगवेगळे बॅक्टेरिया आहे जे एक प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारचे अँटीबायोटिक्स क्रिएट करतात. ह्या अँटीबायोटिक्सनी दुसऱ्या बॅक्टेरियांची डेथ होऊ शकते, बरोबर आहे. तर अशा अँटीबायोटिक्स पासून स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी म्हणून ह्या प्लाझ्मिडचं बेसिक काम असतं त्या बॅक्टेरियाला. ठीक आहे, so basically they are use for the resistance against the antibiotics. ठीक आहे, असा एक प्लाझ्मिड ज्याच्याबद्दल आपण बघणार आहोत आणि ज्याचं नाव आहे pBR322. तुमच्या बायोटेक्नॉलॉजीच्या चॅप्टरमध्ये ह्याच्याबद्दल दिलेलं आहे. काय आहे हा pBR322? आता pBR322 चा आपण सगळ्यात पहिले फुल फॉर्म बघूया. It is called as pBR322. ह्या pBR322 मधला P it actually stands for plasmid. Okay, आणि हा प्लाझ्मिड ज्यांनी डेव्हलप केलेला आहे ती आहेत दोन माणसं. एक आहे बॉलिवर आणि दुसरा व्यक्ती आहे रॉड्रिग्स. बॉलिवर आणि रॉड्रिग्स ह्या दोन लोकांनी मिळून हा प्लाझ्मिड डेव्हलप केलेला आहे. 322 हा ॲक्च्युअली एक नंबर आहे. त्यांच्या युनिव्हर्सिटीमध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे प्लाझ्मिड्स त्यांनी डेव्हलप केले आणि ज्यांचे सिक्वेन्सेस त्यांनी शोधले, त्यांच्यापैकी हा 322 नंबरचा एक प्लाझ्मिड आहे. याचा आपण एकदा एकदा स्ट्रक्चर बघूया. ठीक आहे. कुठल्याही प्लाझ्मिडमध्ये काही गोष्टी इम्पॉर्टंट असतात, त्याच्यापैकी एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे that is called as ori. ठीक आहे. दुसरी एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट असते त्याच्यामध्ये, that is called as ROP. ठीक आहे, याच्याबद्दल बोलू आपण. आता जसं मी 2 मिनिटं आधी म्हटलं की हा प्लाझ्मिड जो आहे हा वेगवेगळ्या अँटीबायोटिक्स पासून एखाद्या बॅक्टेरियाला प्रोटेक्ट करतो, त्याच्यापासून रेझिस्टन्स देतो. तर हा रेझिस्टन्सच्या हा pBR322 मध्ये दोन साईट्स आहेत. ठीक आहे, कोणत्या आता ह्या दोन साईट्स आहेत बाबा? ह्या दोन साईट्स आहेत. आता ही साईट आहे अँपिसिलिन रेझिस्टन्ससाठी आणि ही साईट आहे टेट्रासायक्लिन पासून रेझिस्टन्सची. काय फुल फॉर्म आहे याचा? अँपिसिलिन आर चा अर्थ आहे अँपिसिलिन पासून रेझिस्टन्स मिळवून देणे आणि TETR चा अर्थ आहे टेट्रासायक्लिन पासून रेझिस्टन्स देणे. अँपिसिलिन आणि टेट्रासायक्लिन हे दोन वेगवेगळे अँटीबायोटिक्स आहेत जे काही वेगवेगळे बॅक्टेरिया प्रोड्यूस करतात. तर हा pBR322 हा प्लाझ्मिड जर त्या बॅक्टेरियाच्या आतमध्ये असेल आणि कुठल्या दुसऱ्या एखाद्या बॅक्टेरियाने जर अँपिसिलिन किंवा टेट्रासायक्लिन हे अँटीबायोटिक्स प्रोड्यूस केले असतील तर हा त्या बॅक्टेरियाला प्रोटेक्ट करेल. हा प्लाझ्मिड ज्या पण बॅक्टेरियाच्या आतमध्ये प्रेझेंट असेल त्या बॅक्टेरियाला हा प्रोटेक्ट करेल. ठीक आहे. आता बेसिकली हा एक्स्ट्रा क्रोमोझोमल मटेरियल आपण जरी म्हटला तरी because even though हा एक एक्स्ट्रा क्रोमोझोमल आहे तरी सुद्धा हा असतो एक सर्क्युलर डीएनए. जसा न्यूक्लिऑइड आहे तो एक डीएनए आहे, तसा हा सुद्धा एक डीएनए असतो, फक्त हा मेन न्यूक्लिऑइड मध्ये असोसिएटेड नाही राहत, हा बॅक्टेरियाच्या सेलमध्ये दुसरीकडे प्रेझेंट असतो. ठीक आहे, तर that's why it is called as a plasmid. आता याचा इम्पॉर्टन्स काय आहे pBR322चा? तर ह्याच्यामध्ये काही साईट्स आहेत ज्यांना म्हटलं जातं रेस्ट्रिक्शन sites. आता रेस्ट्रिक्शन साइट्स काय असतात? रेस्ट्रिक्शन साइट म्हणजे एक अशी लोकेशन असते की ज्या लोकेशनवरती वेगवेगळे एंडोन्यूक्लियस ऍक्ट करून त्याला तिथून कट करू शकतात. ठीक आहे. पण यांची स्पेशालिटी अशी असते की या एका पर्टिक्युलर रेस्ट्रिक्शन साईटवरती एक पर्टिक्युलर टाईपचाच एंडोन्यूक्लियस, एक पर्टिक्युलर टाईपचाच पर्टिक्युलर एन्झाईम त्याच्यावर ऍक्शन घेऊ शकतो. ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये जो अँपिसिलिन रेझिस्टन्सचा हा जो पोर्शन आहे, इथला एवढा जो डीएनएचा सिक्वेन्स आहे ह्या प्लाझ्मिडवरचा, तो अँपिसिलिन पासून रेझिस्टन्स देणार आहे आणि एवढा जो सिक्वेन्स आहे हा टेट्रासायक्लिन पासून रेझिस्टन्स देणार आहे. ठीक आहे. आता ह्या pBR322 मध्ये वेगवेगळ्या रेस्ट्रिक्शन साइट्स आहेत. कोणकोणत्या रेस्ट्रिक्शन साइट्स आहेत? तर इथे दोन साइट्स आहेत. एक साइट आहे PST1 ची आणि दुसरी साइट आहे ही PVU1 ची. इथे तीन वेगवेगळ्या साइट्स आहेत. या साइटवरती आहे EcoR1, इथे आहे CLA1 आणि इथे आहे HIND3 चे. या ठिकाणी दोन साइट्स आहेत, रेस्ट्रिक्शन साइट्स, BAMH1 आणि इथे आहे SAL1. आणि ROP च्या ठिकाणी एक आहे, that is called as PVU2. So this basically figure, he ji figure आहे ही ऍक्च्युली आहे pBR322 ह्या प्लाझ्मिडची. ठीक आहे. आता हा जो पर्टिक्युलर एक प्लाझ्मिड आहे, कुठल्याही प्लाझ्मिडमध्ये त्याला त्याचं रेप्लिकेशन करण्यासाठी जी साईट असते ती प्रेझेंट असणं खूप आवश्यक आहे. अन्यथा तो जो प्लाझ्मिड आहे हा एका बॅक्टेरियातून दुसऱ्या बॅक्टेरियामध्ये कधीच जाणार. प्लाझ्मिडची ही स्पेशालिटी असते की एका बॅक्टेरियातून त्याला दुसऱ्या बॅक्टेरियामध्ये ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. ठीक आहे. तर त्याच्यामुळे याच्यामध्ये हा पर्टिक्युलर प्लाझ्मिडला तुम्हाला डुप्लिकेट करण्यासाठी त्याची सुरुवात कुठून तरी व्हायला पाहिजे. ती सुरुवात होत असते कधी पण ओरीपासून. ओरी म्हणजे ओरीचा अर्थ असतो ओरिजिन, जिथून त्या प्लाझ्मिडचं रेप्लिकेशन होणं सुरुवात होऊ शकते. ठीक आहे. आणि याच्या रेप्लिकेशनला कंट्रोल करणारी जी साईट आहे ती साईट असते ROP नावाची. ह्या दोन साईट्स ह्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतात. ठीक आहे. आता ह्या pBR322 वरती तुम्हाला वेगवेगळ्या रेस्ट्रिक्शन साईट्स दिसतील. त्याच्यापैकी जसं आता अँपिसिलिन रेझिस्टन्सची जेवढी जीन आहे ह्याच्यामध्ये हा जो जेवढा सिक्वेन्स आहे हा या प्लाझ्मिडद्वारे त्या बॅक्टेरियाला अँपिसिलिन पासून रेझिस्टन्स प्रोव्हाइड करतो. या सिक्वेन्समध्ये दोन वेगवेगळ्या रेस्ट्रिक्शन साईट्स आहेत. ह्या दोन वेगवेगळ्या साईट्स आहेत.
आता इथल्या लोकेशनवरती जो रेस्ट्रिक्शन, जो एंडोन्युक्लियस याच्यावर ॲक्शन घेईल तो आहे PST1 नावाचा एन्झाईम, आणि या साईटवरती जो ॲक्शन घेईल तो झाला PVU1. तसंच इकडे टेट्रासायक्लिन रेजिस्टन्सची जीन आहे, त्या टेट्रासायक्लिन रेजिस्टन्सच्या जीनवरती दोन वेगवेगळ्या रेस्ट्रिक्शन साईट्स आहेत. BAMH1 या ठिकाणी ॲक्शन घेईल तर SL1 हा या ठिकाणी ॲक्शन घेईल. ठीक आहे. आणि या रेस्ट्रिक्शन साईट्सचं नेमकं रेस्ट्रिक्शन एन्झाईम्सचं ह्या रेस्ट्रिक्शन साईटशी काय रेलेव्हन्स आहे? फॉर एक्झाम्पल, जसं आता BAMH1 हा एक रेस्ट्रिक्शन एन्झाईम आहे. समजा हा या प्लाझ्मिड सोबत जर तुम्ही ओपन करून ठेवून दिला, हा एन्झाईम या पर्टिक्युलर ठिकाणी ह्या प्लाझ्मिडला मधातून सरळ तोडेल. ठीक आहे. तोडेलचा अर्थ काय? हा बेसिकली त्याला करतो कट. ठीक आहे. त्याच्यामुळे आणि हा BAMH1 हा फक्त याच ठिकाणी काम करेल. प्रत्येक रेस्ट्रिक्शन साईटचा आपला एक पर्टिक्युलर DNAचा सिक्वेन्स असतो. याच्या डिटेलमध्ये आपण जास्त जाऊ नये, पण एवढं लक्षात ठेवा की BAMH1 हा एका पर्टिक्युलर सिक्वेन्सवरच ॲक्शन घेईल. त्याचा पर्टिक्युलर सिक्वेन्स हा या ठिकाणी प्रेझेंट असल्यामुळे तो ह्या पर्टिक्युलर पूर्ण ह्या प्लाझ्मिडला फक्त या ठिकाणी कट करेल. Same goes with the SL1. SL1चा जो सिक्वेन्स आहे ज्याच्यावर तो ॲक्शन घेऊन त्याला कट करतो, हा सिक्वेन्स प्रेझेंट आहे या पर्टिक्युलर ठिकाणी. ठीक आहे. आणि हे दोन्ही सिक्वेन्स, हे दोन्ही पण रेस्ट्रिक्शन साईट्स म्हणजे हे जे छोटे छोटे सिक्वेन्स आहे ज्याच्यावर BAMH1 action घेतो किंवा SL1 ज्याच्यावर ॲक्शन घेतो, हे दोन्ही कशामध्ये आलेले आहेत? टेट्रासायक्लिन रेजिस्टन्सची जी जीन आहे, जी ह्या प्लाझ्मिडमध्ये प्रेझेंट आहे, जिला आपण डार्क कलरने मार्क केला आहे, याच्यावरती ते आलेले आहेत, तर ते ह्या पर्टिक्युलर ठिकाणी ॲक्शन घेतो. ठीक आहे. अपार्ट फ्रॉम देम, ह्या पूर्ण प्लाझ्मिडवरती एक आणखीन असं ठिकाण आहे जिथे तीन रेस्ट्रिक्शन साईट आतापर्यंत आयडेंटिफाय झालेले आहेत. कोणकोणत्या आहेत ह्या रेस्ट्रिक्शन साईट? एका ठिकाणी EcoR1 नावाचा हा एन्झाईम इथे ॲक्शन घेतो, एका ठिकाणी HIND3 हा या ठिकाणी ॲक्शन घेतो, आणि ह्या दोघांच्या मधात एक असा सिक्वेन्स आहे ज्याच्यावर CLA1 नावाचा रेस्ट्रिक्शन एन्झाईम इथे ॲक्शन घेतो. ठीक आहे. ह्या तीनही साईट एकमेकांच्या जवळजवळ आहेत. आता ह्या पर्टिक्युलर ठिकाणी कुठली रेझिस्टन्स क्रिएट करणारी, एखाद्या अँटीबायोटिक पासून ह्या प्लाझ्मिडद्वारे त्या बॅक्टेरियाला वाचवणारी कुठलीही जीन इथे प्रेझेंट नाहीये. सध्या आपल्याजवळ ह्या प्लाझ्मिडमध्ये फक्त दोन जीन्स आहेत, अँपिसिलिन रेझिस्टन्सची जीन आणि टेट्रासायक्लिनच्या रेझिस्टन्सची जीन. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा तुमचा झाला एक pBR322 नावाचा एक छोटासा प्लाझ्मिड. आता नेमकं प्रश्न असा आहे की ह्या प्लाझ्मिडचा तुम्हाला काम काय आहे? म्हणजे बायोटेक्नॉलॉजीमध्ये आपण स्टडी तर करत आहोत, पण याचं काम काय असेल? उगीच तर दिलेला नसेल. तर याचं बेसिक काम असं आहे की ह्या ज्या वेगवेगळ्या रेस्ट्रिक्शन साईट्स आहेत याच्यामध्ये याचं सगळं गुपित अडकलेलं आहे. काय गुपित आहे याच्यामध्ये? तुम्हाला समजा जसं मी थोड्या वेळाआधी म्हटलं की हा प्लाझ्मिड एका बॅक्टेरियाद्वारे दुसऱ्या बॅक्टेरियामध्ये ट्रान्सफर करता येऊ शकतो, तसाच काही प्लाझ्मिड्स असे पण असतात की ज्या प्लाझ्मिडला तुम्ही बॅक्टेरियाच्या मधून काढून एखाद्या प्लांटमध्ये पण ट्रान्सफर केलं जाऊ शकतं. pBR322 हा त्यांच्यापैकी नाही आहे, पण याचा वापर आपण करू शकतो एका बॅक्टेरियातून दुसऱ्या बॅक्टेरियामध्ये एखादी जीन ट्रान्सफर करण्यासाठी. आता जीन तुमची जी आहे ती कधीही डायरेक्ट ट्रान्सफर होत नाही. एक जीन ऑफ इंटरेस्ट आहे ज्याच्यापासून तुम्हाला एखादा प्रॉडक्ट पाहिजे आहे, त्या प्रॉडक्टला तुम्हाला एका पर्टिक्युलर बॅक्टेरियापासूनच पाहिजे आहे, पण त्या बॅक्टेरियामध्ये तो जात नाही आहे. तेव्हा काय करता येतं की जसं आता हा एक pBR322 आहे, याच्यामध्ये जिथे EcoR1 action घेतो त्या ठिकाणी तुम्ही त्याला टाकू शकता. ठीक आहे, सहसा या ठिकाणांना अवॉइड केलं जातं आणि त्याच्याऐवजी ह्या पर्टिक्युलर ठिकाणांमध्ये तुमची जीन ऑफ इंटरेस्ट टाकून त्याला दुसऱ्या बॅक्टेरियामध्ये ट्रान्सफर केलं जातं. याचे कारण आपण नंतर कधीतरी बघू. आज फक्त आपल्याला एवढं बघायचं होतं की pBR322चं स्ट्रक्चर काय आहे आणि त्याचं नेमकं फंक्शन काय आहे. तर फॉर एक्झाम्पल जसं PVU1 या ठिकाणी तुम्ही जर तुमची जीन ऑफ इंटरेस्ट he insert केली आणि ह्या प्लाझ्मिडला तुम्ही एका बॅक्टेरियाद्वारे दुसऱ्या बॅक्टेरियामध्ये जर ट्रान्सफर केलं तर अशा वेळेस ती जीन इथे इथे अटॅच होऊन दुसऱ्या बॅक्टेरियामध्ये आरामशीर ट्रान्सफर होऊ शकते. ठीक आहे, तर हे बेसिक आहे याचं function. So this is the basic structure of pBR322. Okay, thank you.